तब्येत माझी आता बरी आहे त्रास जाणवतोय आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले शरीरात खूप त्रास होत काल परवाच्याला नगर नारायणगडावरती पाणी झाली तिथं खूप शिर्ण झालं न शेखर्म येत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला मी खूपच आती शरीरात राहिले त्यामुळं काल दौरा सुरू होता दौऱ्या तालुक्यातल्या बोळगाव इथं अचानक घाम यायला लागला अंग तळायला काय व्हायला काहीच कळत नव्हतं त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलेक्सीमध्ये ॲडमिट येतो आता तर बेवर एक काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगितलं आणि आता पाचव्या टप्प्यात सुद्धा निवडणुकी निवडणूक पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठिंबागे झालेल्या टप्प्यात आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसरे धरात असतील सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला सहकार्या त्याला सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी असे पोस्ट फिरले आहेत की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजाला ना पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात कुठ न कुठे हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं आपण टिकून राहायचं ही निवडून येत असती जात असते कुठेही काही होऊ नये नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात नाराजी नको जे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे कुठंच दिलेला आहे हे स्पष्टपणानं सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण पाचव्या टप्प्यातले निवडणूक हे मायबाप मराठा समाजाने कुणी होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं मराठा समाजाला भावनाही होऊ नका की चार दिवस येती जे आपल्या सगळ्यात पाय पडतील पुन्हा विसरून जाते त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकरांच्या आरक्षणाची बाजू कोण बोलतोय सगळ्या स्वर्यांची अंमलबाजावणी मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करतो त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबई पासून पालघर पासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजात सांगतो लेकर डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळाला आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत नाहीयेत त्या दिवसभाऊन गुण कोणाचे माग करू नका आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा शहरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणा सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय नाही आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकदीनं वगैरे राहा तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचे त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा पण इतकं ताकदीने यावेळेस पाचव्या टप्प्यातले ही सगळ्यांचं बाकी ठेवून ताकदीनं सगळ्यांना पाडायची माझी विनंती आहे कारण लेकरं उघडे पडू देऊ नका ते चार दिवस येतील पाय पडतील त्यांची आता निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील आपल्याला कोणी विचारणार एकजूट दाखवा मतात ताकत मराठ्यांनी दाखवा ही सगळ्यांना माझी विनंती कालची काल जाहीर झाल्याची नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आली आहे काय नेमकं कारण आहे ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारण त्या बांधवांना काही कामाने मी तर नसल तयारी लागली परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिने निनाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याने किंवा बैलीसुद्धा नाही काहीच तयारी नव्हती आणि अंतर्वली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हा झाले होते समाजाचे ते आमच्या डोळ्यासमोर चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकदीने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथे आला असता तर समाज गेडसो व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहीत होतं तिथं काही काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढे घेतला असता हाल नसते झाले समाजाची म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बिरकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचा नाही ते आपलेच बांधव चार पावलं मग काय करत पडत नाही पुन्हा आता केबल ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याच्या पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे भरपूर काट्या पण होत्या झाडूझुडपं पण खूप आहेत ती साफसफाई तिथे कमी आहे त्यामुळं समाजाचे आपल्या आयभणी करोड संख्येत जाणार होते लेकरांच्या नको होते कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो जागतिक लेवलचा त्यामुळे दोन पावलं सरकारने त्यात काय अडचण नाही पुढच्या तयारीला मराठीला बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत एकमेकांचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कर कारण मराठीने नाही दला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की करतो कर मी कारण तो विषय तुम्ही काढला ते झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शाने शाने माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचे त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ती त्यांना निवडून तर खासदार केला आमदार केलाच बोर्ड बोलते त्यांच्यावरची वेळ गेलेली अशी वेळ गेली आणि हे मलाही माहित होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरबुर करते हे मलाही माहित परंतु माझ्या समाजानं अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही का तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय काय काय सांगितलं परंतु मला सांगणार आपले तुमच्यासाठी काय होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून गुरगुर करणार आहेत आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठींच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही बीडच बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतात आहे त्याच्यासाठी तुम्हीच शाने व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा भाऊ सांगा आणि मी समाजाला सांगतो की काही शाणे बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय कशाच्या माध्यमातून करतोय प्रत्यक्ष जाणून बुजून था। मरा मराठ्यांना कळून घेतात का था। मराठ्यांना छळ करतात का मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का हे मुद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतोय महाराष्ट्रातलंही सांगतोय आणि बीडचा विषय काढला मग तिथलंही सांगतो की काय काय होतंय काय सोशल मीडियावरती होतंय बार काय ना लक्ष ठेवा शाण्या माणसांचं काही तज्ज्ञांचं काही अवशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचा भाग लागला ते निवडून येतील किंवा पडतील त्यांचं भागलेलं आहे त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बारकाईना लक्ष ठेवा कोण काय करतंय कोण काय आपण मात्र आता शांत राहा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही मैनावर बघू मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाही ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करते हे बघू जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करते त्या आणि पण याचा अर्थ असावी नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शानपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खदखदे आणि होश निर्माण झाला त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली त्यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील मग तो पक्षाचा कोणता मराठा असू दे कार्यकर्ता पांचे असू द्या आम्हाला वाटत नव्हतं वा, हे असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला पच्छतापास असा व्हायला लागला की त्यांच्याच व्यासपीठ चढणाऱ्या आहे मराठ्यांचं म्हणणं कारण मग ॲपाटत नाही राहत काही मी जे खरंय ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय माहित होतं की ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळे सांगणाराचं म्हणणं की आपल्या पोरात खूपच रोष खूप खतखी आणि ते गुरुगुरु मुद्दाम करायले पण आता त्यांनाही सांगणार ठीक आहे तुमच्याकडची वेळ गेली तुम्ही येता निवडून येता पडता काय व्हायचं ते होईल दोन्ही कायतरी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणूक आहेतच किमान माझंही एकट्याचं मत सांगतो मी पाठीमागे सांगितलं की धनंजय मुंडे तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी समाजाची कशी होती मला नाही की तो माणूस प्रामाणिक तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होती त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळत ते कधीच उपकार विसरत नाही कधीच आणि ते सात ते जातीवाद बी करत नाही आणि मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण गोपीनाथ मुंडे साहेबांना सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु हे दोन त्या दिसत असं वाटायला की ते पण पुढे सगळ्यात पोस्टच काय टाकायला होती मलाच काय मार्ग म्हणते त्यांचे कार्यकर्ते अरे जा कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खंडेल ते जाऊ दे ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की शाण्या माणसांचं काहीचं म्हणणं आहे तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जातीय शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता तुम्हीच जाऊन करा कारण आपल्या पोरात सुद्धा प्रचंड खतखत प्रचंड रोष काय काय करते कसं कसं आणण्याच व्हायला तर स्वसंरक्षण करा मी शांत बसा म्हणलं तुमचाही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा पण सगळ्यांनी शांत बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत मग नंतर बघू पाटील तुमचे काही जुने फोटो उपोषणाला येत होते मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करताय म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय दोन जणांनी केलंय नावाने अशी परिस्थिती नाय तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातो असं वाटतंय का हो ना ते बी खरं आहे की मी बघतोय ते इकडे फोटो कडी ते मला काय माहित असतं राव मी आपलं माझी काय चुकी पाटील आत फेरी काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते महाडोळ्याला यावेळेस खुराक झालाय तो बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं मी गोरगरीब मराठ्यांची लढाई करतो कशाला गोरगरीबाचं भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता समाज आरक्षण मागतोय त्या बाजूने कशा लोकच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळं करतात तुम्हाला आनंद नाही का रे आपली लय दिसानी एक आली लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळाले लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झाले एकीचं किंवा आनंद नाही कारे कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय थांबा ना जरा एवढे काय गरबड थांबा ना तो पुढं लढू ना पुढे लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा लोकसभेत नाहीच राज्यातील नाशिकला पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो ते लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणले मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते मी आला तरी मी देऊ शकत नाही गायकर साहेब असतील किंवा बनकर साहेब असतील गरजेसाठी आपला समाज खूप एकत्र दिवसाचा आलाय समाजाच्या खांद्यावरची जबाबदारी माझा पाठिंबा कोणालाच नाही कोणालाच आणि माझ्या समाजाचा पण नाही हा तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती पण उगच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता हो एका माणसासाठी आपल्या जातीला खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मरवा करून खोटं करून आपली जातीकड बघा माझ्याकडे मी बघू नका माझ्या फोटोत काय मी काही येऊ नये किंवा मी काय कोणी हे नाही माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी पण आपल्या एवढ्या जात डोळ्यासमोर ठेवा काही दिवसांनी जात एकत्र आहे जात डोळ्यासमोर ठेवा आपली कशाला जाते त्यात कोणतरी एकदम निवडून पडत आपला समाज ठरवेल आणि समाजालाच माझी विनंती हे करणारे महाराष्ट्र भरात हे करतील पण सामान्य गोरगडी करोडो मराठ्यांना माझं आहे पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा त्यांना रोजगार नाहीये त्यांना नोकरी नाही त्यांना आरक्षण नाही त्यांना शिक्षण नाही त्यांच्यात काय हालचालय मुंबईसारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोकल छोट्या छोट्या नोकऱ्या लेकरं शिकवते म्हणून त्यांचे हाल अपेश आपेस्ट, कायम राहणार आहे डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे आपले लेकरं मोठे झाले पाहिजे मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय समाजानं हे विसरू नका आपलं आंदोलन विसरू नका आपल्यावर झालेला छेळ विसरू नका आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका एक गठ्ठा सगळं एका ताकतेने झाला ज्याला पाडायचं त्याला एक निर्णय पाडा इतकं पाडा पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे एक एकवटा कोणता नेता कोणी म्हणून तुमचा आहे कोणी म्हणून येऊ तुमचा आहे कुणी म्हणून देव नाही आहे ती म्हणून माफीच बोरगे ते आत्याचं बोरग आहे इथं ना ते त्याचा काही संबंध नाही इथं करोडो मराठ्यांचा लेकराचा विषय त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण इतकं टाकते ना पाडा ह्या वेळेस पुढचा या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा त्याला पाडा त्याला पाडा पण टाकते ना पाडा लेकरं डोळ्यासमोर ठेवा नसता असं म्हणायला नको हे मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे आपण एक झालेले मताची ताकद ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना वारं फिरू द्या टाकते ना पाडा पाटील तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा आता निवडणुका आल्या तुम्हाला वाटतो की फरक पडलाय पाडा किंवा किंवा एक माणसाला काना सांगितलं ये मी याच्यात नाहीच पण एक मात्र खरंय माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांचा डर नव्हता तो डर तयार झाला म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांना सांगतो तुमचा कधी गेलो होतो तरी नाही आली आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मिळायचं बांधवाल टाईम माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो बोलले कारण मी जाणतो तुम्हाला मला तुम्ही गरीब आहेत मी गरीब आहे गरीबाची गरीबेला जाणे त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरीबाची गरज होती मोदी साहेबाला आता सत्ता मिळाली गरीब गरीबाला नेमिते आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात केवळ मोदी साहेब कधीच राहिले नाही कधीच इथंच येतात सतत वडील इथं पोडतही सकाळी उडलट सुरू जातात हे हे दे आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो आमच्यावर आणण्यातवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे आणि त्यांना असं वाटायला लागले पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे नसतात अठ्यान्शन आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं पाच टप्प्यात म्हणजे मोदी साहेबांनाच तिथं बसून ठेवायचं त्यांना मग कशाला मराठीवर जातीवाद केला काही गरज नव्हती ना हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज मराठीची नाही आता म्हणतात मराठीशिवाय पण हलू शकत नाही महाराष्ट्रात याला म्हणतात मराठ्याचा डर आणि याला पुढचा एक डर लई यांची मला वाटतं हे पोट इतक्या बेकार आहेत म्हणजे मी की हे गोरगरीबाला पुढचं सत्तेत घाली मुसलमानाला घाली दलितांना घालील मराठ्यांना घालील धनगर बांधवांना घाली बारा बरु ते येऊ सत्तेत घाली गोरगरीबाच्या हातात सत्ता दिली आपलं टंबळ वाजे त्याला ती एकले मोठी आणि मी काय चुकीचं करतो गोरगरीबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी आता मी म्हणून तोंडानं पण खरं सांगतो पुऱ्या शरीराची चालणी झाली माझ्या कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलायन आहेत इतक्या मी माझ्या समाजासाठी मरायला तयारी माझ्या समाजाला मी न्याय देणार माझ्या करोड मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान दिले मरायला कराल मी भेट चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार यात मी काहीच बदल करू शकत नाही कोणी व्यायला तरी मी उपोषण करणार एवढ्याच वेळेस मी समाजात यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं समाजानं माझ्या पाठीशी राहावं मला आशीर्वाद द्यावं मला काय अपेक्षा नाही चार तारखेचं उपोषण होणार आहे त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा मतातसुद्धा एकजूट दाखवा याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला आणा पण एकजूट मात्र याच्यात एक दाखवा oh. स्वरूप कसं असणार आहे गेले अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केले होते हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशा स्वरूपाचं राहणार आहे त्या टप्प्या टप्प्यातला मी आणखी प्रोग्राम टाकला नाही परंतु माझं अमरण उपोषण फायनल टप्पे कसे करायचे आंदोलनाचे काय करायचे हे हे पुढचं याच्यात आम्ही करणार आहे मात्र प्रोग्राम आणखी ठरले जातो मोगाच्या एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्याने इतके नेते एकत्र आले की मराठ्यांची एकजुटीची भीती आता मताची सुद्धा भीती कोण पडेल कोण निवडून यशस्वी आम्हाला देणं मराठ्यांची भीती इतकी ते यांना महाराष्ट्रात राहावं लागलं इथंच मराठ्यांचा विजय झाला आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं दरंगे पाटील हे पक्ष कोण नाही पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला युती कोण येत ना महाविकास आघाडीकडून पहिल्यांदा ते खरं बोललेत त्यामुळे त्यांना मार्ग द्यावा लागते आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळे जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारेल त्याचा ते मार्ग द्यावा लागते फक्त आता एकच पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही आमचं आमचे सगळ्या स्वारी जांबलबाजावेत्या मराठा आणि गुंडी कायदा द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे आणि मग ज्यांनी ज्यांनी आता आमच्या हातापाया फोडून पदर पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली त्यांनासुद्धा पुढे विधानसभेला त्याला उभा राहायचंय मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खालीवर जबाबदारी मी ओपन नावानं सांगणार ज्याचं नाव ओपननं सांगितलं त्याला पाडून सुद्धा निघा